चाय पी ले हो भाई, चाय चाय. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहे यंदाच्या वर्षीला आपण दोन हजार चोवीस सप्तशृंगी देवीच्या वणीच्या गडाला चाललोय पायी यात्रेला. जस्ट आपण आलेलो आहे आता बारा फुटी हनुमान. मागच्या टायमाला पण आलेलो, या टायमाला जरा फुल तयारीमध्ये आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो, जस्ट आपल्या मागेच बारा फुटी हनुमान आहे, बघू शक बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आपल्याकडे आपल्याकडे तेवढं साहित्य नव्हतं म्हणून, पण यावर्षी तुम्ही माझ्या मागे बघू शकता बारा फुटी हनुमान आहे. तुम्हाला व्हिडिओ मी रिवर्स करून दाखवतो. ॲक्च्युली या टायमाला कसं झालंय, आपण अर्ध्या रस्त्यातून आलोय डायरेक्ट. आपण गावाला नाही गेलो, मामाच्या मामाच्या गावाला जायचं होतं, पण अर्ध्यामध्ये आपण कॅन्सल केलं जाणं. डायरेक्ट मुंबईवरनं आलो, चाळीसगाव नाही आलो, डायरेक्ट धुळे गाडी पकडली आणि धुळ्यावरनं डायरेक्ट इकडं आलोय. तुम्हाला दाखवतो मी हनुमान, बारा फुटे हनुमानचा जरा व्ह्यू घ्या. तो तुम्हाला दाखवतो जेवणाचा मेनू कार्ड काय आहे. बारा फुटे हनुमानला दरवर्षी भंडारा होतो. बघू मेनू कार्डला काय आहे.
मोफत वैद्यकीय सेवा आहे. मसाले भात आहे. पब्लिक जेवायला बसली आहे, डिस्टर्ब नाही करता तुम्हाला. चांगले व्ह्यू दाखवतो. लय घास डेंजर आहे, कडक आहे घास. असे घास तर गार्डन मध्ये पण नसते. मित्रांनो, अशा प्रकारे मजा येते दरवर्षी. डीजेच्या मागे धावायला लागतं. डीजे गेलाय लांब, डीजे भरपूर लांब चालला गेलाय. आपण जरा पाण्याचं बघू, थंडगार आहे का पाणी. आता आपण टोल पावती फाडू आपली, कितीला बसते काय तुम्हाला दाखवतो. बायका हसतायत मला बाजूला बघून बघून हसतायत. जस्ट थोड्या मिनिटात आता थोड्याच मिनिटात आपण क्रॉस केलाय टोल आणि आपण धुळ्याच्या बाहेर एंट्री केली आहे. आपण निघालेलो नऊ दहा वाजता निघालेलो. नमस्कार मित्रांनो, तर आपण पुढे आलेलो, पुढे आलोय तर उत्कृष्ट मुंबईची चहा इकडे वाटप होते. माझ्या मागे तुम्हाला दाखवतो, बघू शकता माझ्या मागे उत्कृष्ट अशी चहा आहे. उत्कृष्ट, मी सांगणारच नाही चहा आहे की कॉफी आहे, एवढी चांगली बनवली.
काय बरं? हा? हा ना, बरी बरी चालते. वाईट कुठे इथलं मागा टाकू.
काय दादा, चहा आहे का फॉरेनचा माल आणलाय?
कॉपी कॉपी
कॉफी आहे,
हा.
सेम टू सेम कॉफी चहा तुम्हाला पाजवतो मी. या मुंबईला कधीतरी.
कुठं मुंबई कुठं?
मुंबईला कुठं पण या तुम्ही.
आम्ही गेलो इथे कल्याण.
कुठले? कल्याणचे का? मी टिटवाळा,
हा का?
येवले, त्याच्यानंतर
कोथुंबर आपलं काय हा
अं, आता तोंडावरती नाव येत प्रेमाचा या गुडाचा, याचा त्याचा सेम टू सेम टेस्ट आहे.
प्रेमाचा
म्हटलं का तिकडूनच पावडर आणलाय का?
नाही हो, बोंडा बोंडा.
गव्हर्नमेंट आहे. कसं चहा पिऊन आहे ना एकदम एकच नंबर आहे. म्हणजे कोणी अशी
आता मांगे हात करा.
गव्हर्नमेंट चहा आहे. माझ्या मागे बिस्किट वाटप पण होत आहे. केस लई उठतायत पण माझे, दिसायला चिकना दिसतोय.